जय जय रघुवीर समर्थ. मना कोप आरोपणा ते नसावी, मना बुद्धी हे साधू संगी वसावी, मना नष्ट चांडाळ तो संग त्यागी, मना होई रे मोक्ष भागी विभागी. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ बसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा हा श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण अभ्यास करत आहोत. सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक एकशे सात याचं चिंतन पाहणार आहोत. गेल्या श्लोकामध्ये समर्थांनी समाधानाचा शोध आपण कसा घ्यावा, ते समाधान आपण कशा पद्धतीने आपल्या जीवनात टिकवावं याचे काही टप्पे समजावून सांगितले. समाधानासाठी अत्यंत महत्त्वाची गरज आहे ती म्हणजे उपासनेची. जे गुरुने आम्हाला नामस्मरण दिलेलं आहे त्या नामस्मरणाच्या आधारानेच या मनाला आपण नियंत्रित करू लागलो की समाधानाचा उदय आपल्या हृदयामध्ये होऊ लागतो. सज्जनो, असं समाधान येण्यासाठी समर्थ म्हणतात, बरी स्नान संध्या करी एकनिष्ठा. आणि मग या मनाला आपण हळूहळू सवय लावावी. विवेके मना आवरी स्थान भ्रष्टा. यासाठी मी लहानपणी शाळेत जाणाऱ्या मुलाचं उदाहरण दिलं की जो कदाचित सुरुवातीला अनेक पद्धतीने विरोध करून बघेल, पण जेव्हा त्याच्या लक्षात येतं की इथं जावंच लागणार आहे, त्यावेळेला तो निमूटपणे जसा जातो तसंच मन आहे आपलं.
त्या मनाला आपण शिस्त लावली पाहिजे. आणि मग हे मन एकदा का आपल्या कह्यात आलं की मग या परमार्थाचा एक विलक्षण आविष्कार होतो, दया सर्वभूती जया मानवाला. त्याच्या हृदयामध्ये स्वाभाविक या चराचराबद्दल दया उत्पन्न होते आणि सदा प्रेमळू भक्तिभावे निवाला. हे समाधानाचं गणित समर्थांनी गेल्या श्लोकामध्ये आम्हाला सांगितलं. सज्जनो, इथं समाधान या शब्दाचा जेव्हा आपण शोध घेत जातो तेव्हा समाधान आणि नेमकं मोक्ष याचा परस्पर काय संबंध आहे असा प्रश्न कदाचित आपल्या मनामध्ये येऊ शकेल. याचं उत्तरच समर्थ आम्हाला आजच्या श्लोकामध्ये देणार आहेत. काय म्हणताय समर्थ माऊली? समर्थ म्हणतात, मना कोप आरोपणा ते नसावी. हे मना, कधीही आपल्या आतमध्ये क्रोधाचा उद्गम होईल अशा पद्धतीने वागू नकोस. मना कोप आरोपणा ते नसावी. आणि त्यासाठी काय कर, मना बुद्धी हे साधू संगी वसावी. आपली बुद्धी ही निरंतर साधूच्या संगतीमध्ये तू ठेवायला शिक. मना बुद्धी हे साधू संगी वसावी. मना नष्ट चांडाळ तो संग त्यागी. जो अत्यंत नाशिवंत असा दुष्ट विचारांचा संग आहे, हे मना तू त्याचा त्याग कर. मना नष्ट चांडाळ तो संग त्यागी. आणि काय, मना होई रे मोक्ष भागी विभागी. आणि मना अशा पद्धतीने जर तू जगलास तर तू देखील मोक्षाचा वाटेकरू होशील. मोक्ष तुझ्या जीवनामध्ये तुला प्राप्त होईल. सज्जनो, मी आपणास पहिल्यांदा म्हटलं की मोक्ष आणि समाधान याचा काय परस्पर संबंध आहे. आपल्याला एक उदाहरण देतो, यावरून तुम्हाला समजू शकेल. समजा आपण एखाद्या थंड हवेच्या ठिकाणी निघालो. उदाहरणार्थ महाबळेश्वरला आपण निघालो. महाबळेश्वर हे ठिकाण येताना जसा जसा आपण वाईचा घाट पार करून वरती जायला लागतो तसा तसा आपल्याला गारवा जाणवू लागतो बघा. म्हणजे अजूनही थंड हवेचं ठिकाण यायचंय, पण त्या थंड हवेच्या ठिकाणाचा अनुभव हा आपल्याला जाणवू लागतो. समाधान हे मोक्षाच्या अनुभवाचं रूप आहे. तुम्ही अजूनही मोक्षापर्यंत कदाचित पोहोचला नसाल, पण तुम्ही जेव्हा योग्य मार्गावरती जात असता, जेव्हा तुम्ही मोक्षाच्या दिशेने पावलं टाकत असता, तेव्हा त्याचा एक स्वाभाविक अनुभव आपल्या मनामध्ये जाणवतो आणि तो आहे समाधानाचा. मन निरंतर एखाद्या सरोवराप्रमाणे शांत, निश्चल, स्वच्छ, स्थिर राहतं बघा.
त्या अशा सुंदर मनाला समाधान या रूपाने आपण जाणून घेऊ शकतो. ते समाधान हे जणू काही मोक्षाचं आम्हाला प्राप्त होणारी खूण आहे. बघा, रामचरित मानसमध्ये रची महेश निज मानस राखा, पायी सुसमौ सिवासन भाषा, ताते रामचरित मानस बर. या हृदयाला, कोणाच्या हृदयाला? महादेवाच्या हृदयाला मानस सरोवर, अर्थात हे मनरूपी सरोवर म्हटलेलं आहे. त्यामुळे मी जी सरोवराची उपमा दिली ना समाधानाला, ते महादेवाचं स्वरूप आहे. आणि त्या महादेव रूपी सरोवरामध्ये कोण आहे? जय महेश मन मानस हंसा. रामाची स्तुती करताना परशुरामांनी रामाला म्हटलंय की महादेव रूपी सरोवरामध्ये पोहणारा तू राजहंस आहेस. मग जर राम म्हणजे मोक्ष आहे तर सरोवर म्हणजे महादेव आहे. आणि ते सरोवर आमच्या हृदयामध्ये प्राप्त होणं याचं नाव आहे समाधान. सज्जनो, ते समाधान आम्हाला टिकवता येणं हा सगळा परमार्थाचा पुरुषार्थ आहे. बघा, रामचरित मानसमध्येच गोस्वामीजींनी या सरोवराच्या जवळ जाताना किती अडचणी येतात याचं फार सुंदर चिंतन लिहिलेलं आहे. आज वेळ अभावी मी ते सगळं तुम्हाला सांगू शकणार नाही, परंतु त्या मानस जवळ जाण्यासाठी फार गोष्टी लागतात. जे श्रद्धा संबल रहित नहीं संत न कर साथ, तिन कहू मानस अगम अति जिनहीन प्रिय रघुनाथ. आहा, काय गोस्वामीजींचे शब्द आहेत. जे श्रद्धा संबल रहित. या समाधान रूपी सरोवराकडे जाण्यासाठी श्रद्धारूपी भांडवल असावं लागतं. बघा, आपण प्रवासाला निघाल्यानंतर पहिला प्रश्न आपल्याला घरातून काय विचारला जातो? पैसे घेतलेत ना बाबा पुरेसे? मग या समाधान रूपी सरोवराकडे जाण्यासाठी देखील काही भांडवल असावं लागतं तुमच्याकडं. ते भांडवल असेल तर तुम्ही समाधानामध्ये राहू शकाल. काही गोष्टींची पथ्य तुम्हाला सांभाळावी लागतात, तेव्हा ते सरोवर शांत राहतं. नाही तर त्यामध्ये देखील लाटा उसळू शकतात, त्यामध्ये देखील मलिनता येऊ शकते. आणि जिथं मलिनता आहे तिथं महादेव नाही, कारण महादेव हे प्रत्यक्ष विमल ज्ञान आहे, ज्याच्यामध्ये मळ नाही, असा महादेव आहे. मग ती मलिनता येऊ नये यासाठी आम्हाला फार पुरुषार्थ राखावा लागतो. त्या सरोवराला रक्षण करावं लागतं, एक प्रकारे एक तटबंदी घालावी लागते. ती तटबंदी काय आहे हे समर्थ आम्हाला आजच्या श्लोकामध्ये समजावून सांगतात.
सगळ्यात प्रधान मलिनता मनामध्ये येण्याचं कारण आहे ते म्हणजे क्रोधाचं. बघा, जलाचं आणि अग्नीचं परस्पर विरुद्ध नातं आहे. जर अग्नी हा जास्त सामर्थ्यवान असेल तर जलाची तो वाफ करून टाकतो, ठीक आहे. आणि जर जल हे प्राबल्यामध्ये असेल तर अग्नीला तो विझवून टाकतो. आमचं समाधान का बरं आम्ही आपल्याच हाताने घालवून बसतो, याचं कारण आमचा सरोवर हा अतिशय छोटा आहे. अगदी जणू काही एखाद्या गंगोत्रीमध्ये जशी गंगेची छोटीशी धार बाहेर यावी त्याप्रमाणे आम्हाला आत्ताशी कुठं रामनामातून समाधानाचा झरा सापडू लागलाय. पण काय होतं, त्या समाधानाच्या झऱ्याची ताकद मॅच्युअर्ड होण्याच्या आधीच, प्रगल्भ होण्याच्या आधीच क्रोधाचा अग्नी असा काही येतो की त्या झऱ्याला आम्ही आमच्या हाताने आटवून टाकतो. हा क्रोध हा आमच्या हृदयातल्या समाधानाला संपुष्टात आणतो. म्हणून समर्थांनी म्हटलंय की मना कोप आरोपणा ते नसावी. जिथून क्रोधाला उद्गम मिळेल, जिथून क्रोध तुमच्यामध्ये प्रविष्ट होईल, हे मना तू तिथंच मुळामध्ये घाव घालून त्या क्रोधाला बंद कर. कारण की क्रोध कसा आहे बघा, तिथं आरोपणा हा शब्द वापरलाय. आरोपणा याचा अर्थ उद्गम बिंदू. एखादा असा विचार करा की छान वाळलेला गवताचा भारा आहे, त्याला जाळून टाकायला केवळ एक ठिणगी पुरेशी होती की नाही? आपण बघतो उन्हाळ्यामध्ये वणवे लागतात डोंगरावरती, ते वणवे हे केवळ झाडांच्या घर्षणातून पडलेल्या ठिणगींमधून त्या झाडांना जाळतात. कोप आरोपणा ही ठिणगी आहे आणि ती ठिणगी अशी काही तुमच्या आतमध्ये अग्नीचा आवेश घेते की तुमचं समाधान सगळं निघून जातं. मग त्यासाठी काय करावं, त्या ठिणगीचाच उदय होऊ देऊ नये आपण. ज्याला या ठिणगीला सांभाळता आलं ना, त्याच्या आतमध्ये ह्या कोप आरोपणेचा प्रसंग येत नाही. मग विचार करा, आम्हाला क्रोध कशाचा येतो, कशामुळे क्रोध येतो आम्हाला? क्रोध येण्याचं मुख्य कारण आहे आपल्या मनाविरुद्ध गोष्ट घडणं. जेव्हा जेव्हा आमच्या मनाविरुद्ध गोष्टी घडतात आम्हाला स्वाभाविकपणे क्रोधाची ठिणगी पडते आणि जर तिथं विवेक नसेल, जर तिथं साधन नसेल, तर ती क्रोधाची ठिणगी एका फार मोठ्या वणव्यामध्ये बदलून जाते. बघा, आपण क्रोधाच्या पायी किती जण जळून भस्मसात झालेले आहेत. क्रोधामुळे लोक आत्महत्या करतात, क्रोधामुळे लोक नशा करतात, क्रोधामुळे घटस्फोट घडतात, क्रोधामुळे खून होतात. काय सांगावं या क्रोधामुळे काय काय होतं ते.
त्यामुळं या क्रोधाची ठिणगीच पडू नये असं जर वाटत असेल तर आम्हाला अत्यंत विवेकाने या गोष्टीचा शोध घ्यावा लागतो. आपण आपल्या मनाविरुद्ध गोष्टी घडू नयेत यासाठी प्रयत्नशील असतो, पण त्या गोष्टी जेव्हा आपल्या मनाविरुद्ध घडतात त्यावेळेला आम्हाला आमच्या साधनेची खरी ताकद मोजता येते की आपण ते पचवू शकतोय की नाही, ते आपण शमवू शकतोय की नाही. सज्जनो, मग आपण म्हणाल की अहो दादा, आम्ही म्हणजे क्रोध करायचाच नाही का? समोरचा कसाही वागला तरी ते निमूटपणे स्वीकारायचं का? सज्जनो, क्रोध हा एक प्रकारे अभिनय आहे. तो ज्याला जमतो ना त्याला हे सांगावं लागत नाही. श्री महाराजांची मी नेहमी आपल्याला गोष्ट सांगतो ना की महाराजांना एकदा त्यांच्याकडे जी त्यांची पटाईत मावशी नावाची सेविका होती, त्या पटाईत मावशीचं आणि एका बाईचं नदीवरती काहीतरी कारणामुळं भांडण झालं. ते भांडण अर्थात महाराजांच्या कोर्टामध्ये आलं आणि ती बाई काही केल्या ऐकायला तयार होईना. त्यावेळेला महाराजांनी असा काही आवाज चढवला, महाराजांचे डोळे लालबुंद झाले, त्यांची कानशिलं लाल झाली. शेजारी भाऊसाहेब उभे होते. भाऊसाहेब म्हणाले, महाराज तुम्ही नका चिडू एवढं, मी बघतो या बाईला पोलीस पाटलाकडून तिचं मी काम मार्गी लावतो. महाराजांनी क्षणात भाऊसाहेबांकडे वळून स्मित हास्याने त्यांना सांगितलं आणि बघतायत तर काय, महाराजांचे डोळे पूर्ववत, कानशिलं जशी होती तशी. महाराज म्हणाले, भाऊसाहेब हा माझा सगळा राग गळ्याच्या वरचा आहे बरं, तुम्ही नका काळजी करू, तुम्ही ताटं घ्या, मी आलोच. असं म्हणून त्या बाईकडं परत महाराजांनी बघितलं आणि पुन्हाच तेवढ्या त्वेषाने महाराज तिच्याशी तावा तावाने भांडू लागले. सज्जनो, <laughs> मी नेहमी म्हणतो की त्या ॲडव्हर्टाईजमध्ये लिहितात ना की these are experts act, हे तसं संत या संसाराला ज्यांनी मिथ्यारूप जाणलंय ना त्यांनाच हे सगळं करता येतं बरं का. आम्ही काय होतं की ते अभिनय करता करता इतके तद्रूप होऊन जातो की आम्ही त्या अभिनयाला विसरून जातो आणि आम्ही ते जणू काही एक सत्यरूप झालं आहे अशी आमची हकीकत होऊन जाते. एकदा गावाकडं रामलीला चाललेली असते आणि त्या रामलीलेमध्ये लक्ष्मण मूर्छित पडलाय आणि हनुमंत संजीवनी बुटी घेऊन येतोय असा प्रसंग असतो. आणि त्यासाठी त्या हनुमंताला दोऱ्या बांधून एका पायपावरून स्टेजवर आणण्यात येत असतं आकाशमार्गाने. आणि गंमत काय होते की ते दोऱ्या धरणारा जो असतो त्या दोऱ्यांना त्या लक हनुमंताचं वजन काही पेलवत नाही आणि त्या दोऱ्या त्याच्या हातून सुटतात आणि हनुमंत धडाड दिशेने खाली स्टेजवर आपटतो. हनुमंत आपटलेला बघताच एकच हाशा पिकतो आणि हनुमंत चिडतो. हनुमंत चिडतो आणि त्या माणसाला शोधू लागतो ज्यांनी दोऱ्या सोडल्या, तो नेमका लक्ष्मणाचा खऱ्या जीवनातला भाऊ असतो.
तो त्या लक्ष्मणाच्या भावाला मारू लागताच मूर्छित पडलेला लक्ष्मण उठतो आणि हनुमंताला बडवू लागतो. म्हणजे सगळ्या नाटकाचा विचका होऊन जातो. सज्जनो, हे आमचं देखील क्रोधाचं तसंच आहे. आम्ही करायला जातो क्रोधाचं नाटक, पण कधी तो क्रोध आमच्या जीवनाचा खरा भाग होऊन जातो हे आमचं आम्हालाच कळत नाही. म्हणून समर्थांनी फार सुंदर शब्द वापरलाय, मना कोप आरोपणा ते नसावी. मग यासाठी काय करावं? मना बुद्धी हे साधू संगी वसावी. फार समर्थांनी महत्वाचा शब्द वापरलाय, बुद्धी. केवळ मनाला सांगितलं नाही तू साधूच्या संगतीमध्ये राहा, बुद्धीला सांगितलंय तुझी बुद्धी कुठं ठेव? साधूच्या चरणांजवळ ठेव. काय काम आहे बुद्धीचं? बुद्धीचं काम आहे निश्चय करणं. एखादी गोष्ट मनाने पेट घेतल्या रे घेतला की जसं फायर एक्सटिंग्विशर असतं ना, त्याप्रमाणे बुद्धी जर विवेक प्रधान असेल, आणि ती विवेक प्रधान कधी राहील? मागच्या श्लोकामध्ये सांगितलं, जेव्हा ती सत्संगतीमध्ये असते तेव्हाच ती विवेक प्रधान राहते. मना बुद्धी हे साधू संगी वसावी. त्यामुळं आपण आपल्या बुद्धीला साधूच्या चरणांजवळ ठेवावं, फार महत्वाचं आहे. काय होतं माहिती का साधू संगी ठेवावी याचा अर्थ? जेव्हा तुमच्या आतमध्ये कुठल्या तरी विकाराचा स्फोट होऊ लागतो ना, निदान मी माझा अनुभव सांगतो की कुठेतरी मला माझ्या डोळ्यासमोर श्री महाराजांचे डोळे दिसू लागतात, कुठेतरी ती कुबडी दिसू लागते, कुठेतरी ती जपमाळ दिसू लागते. ते मला पाहतायत आणि ते मला पाहत असताना मी असं वागावं हे कितपत योग्य आहे, हे ऐकताच माझी बुद्धी ताबडतोब स्वतःला रिसेट करते. आणि ती रिसेट झाली की मनुष्य पुन्हा आपल्या मूळ मार्गावरती चालू लागतो. सज्जनो, यासाठी काय करावं? ही साधू संगी वसावी यासाठी आपल्या गुरुची अस्तित्व जाणीव आपण निरंतर जागृत ठेवणं, याचं नाव आहे नामस्मरण. ते आहेत, ते आहेत, ते मला पाहतायत, ते मला बघतायत आणि ते सतत बघत आहेत. जसं बघा आजच्या काळामध्ये ऑफिसेसमध्ये सी सी टी व्ही असतात आणि तिथे लिहिलेलं असतं की you are under C C T V surveillance. मला असं वाटतं की आपलं जीवन हे निरंतर सद्गुरू सर्वेलियन्समध्ये आपण ठेवावं आणि मग त्या सी सी टी व्हीच्या अखत्यारीत असलेली लोकं नेहमी स्वतःला सांभाळून वागत राहतात, कारण की त्यांना माहिती की कोणीतरी आपल्याला वॉच करतंय. सज्जनो, तशी आपण आपली बुद्धी जर साधू संगी ठेवली ना तर आपलं वाम मार्गावरती पाऊल पडत नाही. बघा, मना बुद्धी हे साधू संगी वसावी. आणि काय, मना नष्ट चांडाळ तो संग त्यागी.
आपल्या बघा अवतीभोवती प्रत्येक जणच आम्हाला भेटणारा हा सद्विचारांनी प्रेरित असेल असं नाही. काही विषयी माणसं आपल्या भोवती येणारच. महाराज फार छान उदाहरण द्यायचे की आपण रस्त्याने जाताना कित्येक लोक उगीचच खाकरून खाकरून खोकून खोकून त्यांच्याकडं आपलं लक्ष वेधून घेतात. अशा लोकांच्याकडं आपण लक्ष दिलं तर खरं तर आपणच आपल्या वेळेचा अपव्यय करणार आहे. मग अशा वेळेला आपण नेहमी विवेकाने अशा लोकांना इग्नोर करतो, दुर्लक्षित करतो आणि आपण आपला रस्ता चालत राहतो ना. मनुष्याला ही साधुसंगी बुद्धी ठेवल्यानंतर हा विचार सतत मनामध्ये ठेवला पाहिजे की मी ज्यांच्याबरोबर राहतोय त्या लोकांच्या बरोबर राहणं हे माझ्या परमार्थाला विघातक आहे का माझ्या परमार्थाला अनुकूल आहे. आपण नेहमी त्याच फ्रेंड सर्कलमध्ये राहावं, त्याच समविचारी लोकांमध्ये राहावं. बघा, आपल्याकडं अनेक ठिकाणी सामुदायिक उपासना केली जाते. सामुदायिक उपासनेचं एक महत्त्व आहे. त्या उपासनेने एक मन तयार होतं, एक समुदायिक मन तयार होतं आणि त्या समुदायाच्या मनामध्ये तुमच्या मनाला फार चांगले संस्कार घडवण्याचं सामर्थ्य असतं. ही सामुदायिक उपासना त्यामुळे गरजेची आहे. मग सामुदायिक उपासनेला कोण लोक येतात? जे समविचारी लोक असतात ते सामुदायिक उपासनेमध्ये येतात. ज्यांच्या बरोबर राहिल्याने आपलं मन हे परमार्थाच्या विषयी आणखीन आणखीन उत्सुक होत राहतं. आणि एक दुसरी गोष्ट सांगतो की जेव्हा तुम्ही परमार्थाला लागता ना, स्वाभाविकपणे तुम्ही अशाच लोकांशी कनेक्ट होता की जे त्या विचारांच्या मध्ये राहणारे आहेत. बऱ्याचदा अशी लोक स्वाभाविकपणे तुमच्यापासून दूर होतात, कारण की त्यांची जी आवड आहे आणि तुमची जी आवड आहे यामध्ये फारकत आहे. मला काही माता भगिनी कधी कधी प्रश्न विचारतात की दादा, आम्ही परमार्थाला लागलो, नामस्मरण करायला लागलो, मग घरच्यांची उपेक्षा आम्हाला का सहन करावी लागते? आम्ही लोकांच्या दृष्टीने एक दुर्लक्षित वस्तू का होऊन जातो? सज्जनो, याचं उत्तर साधं आहे की प्रत्येक जण तुमच्याच विचाराने असेल अशी अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. या नामस्मरणाची गोडी असलेले लोक या जगामध्ये तसे विरळ आहेत, पण ते तुम्हाला सापडतात. बघा, बिभीषणाकडे काय होतं, पण हनुमंत आला ना उड्डाण करून, त्याच्या दारामध्ये आला ना, त्याला त्याने अनुग्रह दिला ना, रामाचा पत्ता दिला ना, रामाची प्राप्ती करून दिली ना. म्हणजे राक्षसांच्या संगतीमध्ये राहत असतानाही बिभीषणाने मना नष्ट चांडाळ तो संग त्यागी, ही त्यांनी अत्यंत विवेकाने भूमिका सांभाळली. ह्याचं प्रत्यक्ष रामाला देखील कौतुक वाटलं. बरू भल बावास नरक करत ताता, दुष्ट संग जेही देही विधाता.
भले एक वेळ नरकामध्ये वास केला तरी चालेल, पण दुष्टांचा संग नको देऊ, असं प्रत्यक्ष रामराया बिभीषणाला विचारतोय की कसा तू तुझा विवेक सांभाळलास, कशी तू नीती सांभाळलीस. सज्जनो, दुष्ट संगतीमध्ये राहताना मनुष्याला ही नीती सांभाळता येणं फार अवघड पडतं. म्हणून शक्यतो आपण अशा लोकांचा संग टाळावा. अशा लोकांमध्ये राहिलो तरी आपण त्यांच्या रंगामध्ये रंगून जाऊ नये. आणि एक वेळ असा येतो की तुमचा रंग वेगळा असल्यामुळं ही लोकच तुमच्यापासून दुरावतात आणि तुम्ही योग्य लोकांच्या संगतीमध्ये जाता. जसा बिभीषण रावणाच्या लंकेमधून आकाश मार्गाने थेट रामाच्या चरणांपाशी गेला. आणि म्हणून समर्थ म्हणतात, मना होई रे मोक्ष भागी विभागी, तू देखील मोक्षाचा एक वाटेकरी होऊन जाशील. आपण म्हणाला हो, मोक्षाचा वाटेकरी झाला तर मग प्रत्येकातला थोडा थोडा कमी होईल ना. आपण शांती मंत्र जाणताच ना, ओम पूर्णमिदम, हे पूर्ण आहे. त्या पूर्णातलं पूर्ण काढून घेतलं तरी पूर्ण शिल्लक राहतं. त्यामुळे मोक्षाचा वाटेकरी झाल्याने दुसऱ्याचा मोक्ष कमी होत नाही, त्याला देखील पूर्ण मिळतं, तुम्हाला देखील पूर्ण मिळतं. पण हे कोणासाठी आहे सज्जनो? ज्याने आपल्या या मान सरोवराला, या महादेवरूपी सरोवराला असं स्वच्छ ठेवलं, असं विमल ठेवलं, त्याच्यामध्येच हा मोक्षरूपी रामाचा राजहंस विचरण करू लागतो. असं हे समर्थांच्या श्लोकाचं गुरुकृपेने घडलेलं चिंतन. सज्जनो, आपलं चिंतन, आपले अभिप्राय, आपले प्रश्न जरूर कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवत राहा. मी त्याचा नेहमीच वाचन करत असतो आणि त्याची उत्तरं देण्याचा देखील माझा प्रयत्न राहील. आपण आता पुढील श्लोकाचं चिंतन उद्याच्या सत्रामध्ये बघूयात. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.
जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.